देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. तसेच विविध राजकीय पक्षांकडून प्रचार सभा व जाहीर सभा घेण्यात येत आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार असून आतापर्यंत दोन टप्प्याचे मतदान पूर्ण झाले आहे. आता मतदानाचा तिसरा टप्पा सात मे रोजी आहे. दरम्यान शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाला मोठा धक्का बसला आहे. स्टार प्रचारक असलेले माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हिंगणघाट पोलिसांनी काल रात्री गुन्हा दाखल केला आहे. आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. देशमुख हे शरद पवार गटाचे स्टार प्रचारक आहेत. स्टार प्रचारक किंवा बाहेर जिल्ह्यातील नेत्यांना मतदारसंघाकडून अठ्ठेचाळीस तास आधी जाण्याचे संकेत असतानाही देशमुख यांनी काल मतदानादिवशी वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या हिंगणघाट येथे भेट दिली. दुपारी साडेचार ते पावणे पाच दरम्यान देशमुख यांनी हिंगणघाटच्या नंदोरी चौकातील नागरिकांची भेट घेतली. देशमुख हे महाविकास आघाडीच्या पवार गटाचे उमेदवार अमर काळे यांचे सख्खे मामा आहेत. काळे यांच्या प्रचाराची जबाबदारी देशमुख यांच्यावर आहे. त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. देशमुख हिंगणघाट येथे आले असल्याची माहिती आचारसंहिता प्रमुखांना मिळाली. या दरम्यान पथकाने जाऊन पाहणी केली. या दरम्यान बंदी असतानाही स्टार प्रचारक मतदारसंघात असल्याने आचारसंहितेचे उल्लंघन झाल्याचे सांगितले जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.